Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी भाजपावर आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली आहे. देवेंद्र फडणवीस हे सातत्यानं मराठा विरोधी भूमिका घेतात असं अंबादास दानवे यांनी म्हटलंय. पाहूयात.
नाही, देवेंद्रजी फडणवीस हे सातत्यानं मराठा विरोधात भूमिका घेतात स्पष्टपणे. त्यांनीच म्हटलं होतं की भारतीय जनता पार्टीचा डीएनए हा ओबीसीचा आहे. ठीक आहे, मी काही कोणाची बाजू, कोणाचा विरोध करत नाही, परंतु सातत्यानं हे सुस्पष्टपणे होतं की देवेंद्रजी फडणवीस हे मराठा विरोधात भूमिका घेत असतात. एकीकडे सरकारमधले काही लोक त्या बाजूने घेत असताना त्याला छेद देण्याचं काम देवेंद्रजी फडणवीसच करत असतात. आता जे काही इकडे तिकडे 4-2 लोक आंदोलन करतात इकडे तिकडे, हे सगळे भारतीय जनता पार्टीची पिलावळ आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.